जंगल सफारीला आलोय बऱ्याच दिवसानंतर. ही बघा, ही कांडाळ आपली एवढी उंच आहे आणि बरेच दिवस झाले, गेल्या वर्षीची आहे. या वर्षी काय आपण नवीन कांडाळ घेतली नाही. अमोल
हा.
हा इकडे आंघोळ करतोय. बुडकी मार, बुडकी मार. डायरेक्टच जमा करून आणली आहे. नमस्कार मित्रांनो, मी तेजस गुरव, पुन्हा एकदा स्वागत आहे तुमचं आपल्या चॅनलच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. मित्रांनो, 10 वाजले सकाळचे आणि आपल्याकडे ना भन्नाट प्लॅन आहे. जंगल सफारीला आलोय बऱ्याच दिवसानंतर. तर ॲक्च्युली जंगलाच्या व्हाळात आलोय खालती एकदम, आणि कांडाळीने मासे पकडायचा प्लॅन आहे, पण मासे दिसो कवी, नाहीतर काय फिरवून घरी जाऊचा असो विषय आहे. ही आमची मंडळी आहे. आज अमोल आला आहे सकाळीच, तर अमोलला घेऊन आलोय. आणि ह्याचं नाव काय? आणि हा आहे आयान, पाहुणा आहे, अमोलचा मित्र आहे, तर त्याला पण घेऊन आलोय व्हाळात. हे कसा वाटला व्हाळ? चांगला आहे ना? सकाळचा नजारा एक नंबर. व्हाळात आलो ना खाली की मस्त वाटतं, एकदम भारी. कांडाईने मासे पकडायचा प्लॅन आहे, बघूया. पाणी ना खूप आहे अजून इकडे, बऱ्याच दिवसानंतर इकडे आलोय. असंच जरी व्हाळाने फिरलात ना तुम्ही तरी छान वाटतं, म्हणजे भारी फिलिंग येते. कुर्ल्या बिरल्या कोणी ना कोणी पकडल्यात. हे बघा दगड पलटून मासे बिशे दिसतात की नाही?
मासे बारकी आहेत रे.
मासे आहेत, मळी बिळी आहेत, पण बारके बारके आहेत, छोटे आहेत. हे बघा मळी भरपूर आहेत पण छोटे आहेत. एक नंबर कोंड आहे. तर ह्याच्यामध्ये मासे असतात, पण आता मासे सापडणार नाही, आता कुठच्या कुठे असतील गायब झालेले. पण हवा खूप आहे ना आज, हवा मारणाची आहे.
हा भरपूर.
आलो पंटर आलो हा डायरेक्ट व्हाळातून ना वरती आलोय. व्हाळात जाम पाणी आहे तिकडे, तर तिकडे वरती वरती जायला नाही होत, भिजायला होईल. सो वरती आलोय रस्त्याने. या रस्त्याने आपण कधी कधी गाडी घेऊन जातो सोलो कुकिंग करायला.
गाडी उगा तरी खाली लावलो आपण
होय, आणि गाडी तिकडे लावली, गाडी इकडे आली असती, पण चला चालत जायची मजा असते ना, ती नाही भेटली असती. वरती जाऊया, तिकडे बघूया मासे वगैरे आहेत काय.
पाना बी तयार करून ठेवू, भेटलं ते भेटलं.
तर मित्रांनो ही बघा, ही कोंड आहे, तर ह्याच्यामध्ये मध्ये मध्ये मासे दिसतात. तर ह्याच्यामध्ये कांडाळ टाकून बघूया. ही आपली कांडाळी बघा, व्हाळातलीच आहे, छोटे मासे लागतात त्याला, मळी पातकी वगैरे. ही बघा, ही कांडाळ आपली एवढी उंच आहे आणि बरेच दिवस झाले, गेल्या वर्षीची आहे. या वर्षी काय आपण नवीन कांडाळ घेतली नाही. आणि व्हाळात कसं माहिती आपण जास्त येत नाही, कधी कधी येतो, पण व्हाळात मजा येते ना मासे पकडायला, ती समुद्रावर पण नाही. आणि पाणी भारी असतं व्हाळातलं, गोडं पाणी. समुद्राचं कसं खारं पाणी ना, ते अंगाला चिपचिप करतं, हे नाही करत. हे एकदम फ्रेश आहे, पिऊ पण शकता तुम्ही, एवढं फ्रेश आहे. कांडाळ कशी टाकू अमोल? इकडनं टाकूया काय बघूया आता.
दगडा पण भेवाड टाक.
पाणी एवढं थंड आहे ना बाबा.
Okay okay.
बसवतो जरा. पहिलाच मासा लागलाय, एक मळी लागला, एक लागला होता अजून इथे, सुटला तो. मासे जसे लागतात ना ते आपण काढून ठेवतोय, जाऊ नको उगाच.
दाखव.
हे तीन भेटले. हा खवळा आहे, दोन मळी आहेत.
हा.
मोठा आहे. हे अजून दोन लागले. तर इकडे खेकड्याचं बीज सापडलंय, ह्याच्यात बघूया. पण पाळा आहेत वरती झाडाची, तरी पण बघूया, जवळ असला तर भेटत. तर इकडे बघता हा रानडुक्कर लोळा आहे. तर हे ना संध्याकाळी येतात, रात्री वगैरे. तर दिवसातून नाही येत खाली, दिवसातून बाहेर नाही फिरत जंगलातून जास्त, रात्री फिरतात रानडुक्कर. हे बघा, तर रेव्यावरती विस्कटतात वगैरे. सोने के लिए आया था इधर
हा क्या रानडुक्कर.
रानडुक्कर. <laughs> हे बघा, हे याच्यातून काही ना काही शोधत बसतात खायला वगैरे. हे बघा, इकडून फिरला, हे बघा इकडून गेला. पावलं आहेत. हे बघा इकडे हे तीन मळी आहेत एकाच जागेला लागलेले. मस्त साईज आहे, एकाची मस्त साईज आहे, मोठा आहे.
साईज मोठी आहे तिन्ही पण ना.
होय. हे बघा एवढे मासे भेटले या कोंडीत. 1 2 3 4 5 6, 6 मळी भेटले, 3 खवळे भेटले. चला.
कामच झालं.
आणि ह्यो डुबाकलो, आंघोळ केला ना थोडीशी आहे ना. कसा वाटला?
ढोपरा कोण नको घेऊन जाईल.
चांगला वाटला ना? थंडगार आहे पाणी मरणाचा. पाणी खूप गार आहे मित्रांनो, वारा पण खूप आहे ना आज, तर पाणी गार आहे. थंडीतून पाणी उशिरा गरम होतं दुपारनंतर, तोपर्यंत थंडच लागतं. 11-12 वाजले ना तरी पाणी थंडच असतं.
चला.
या बॅग पिशवी घे ना. हे बघा कांडाळ काढले, वरती टाकूया तिकडे. तर हे डीप जंगल आहे इकडे. इकडे घरं वगैरे नाहीत जवळ. आपला गाव खूप वरती राहिला याच्या.
ओके.
मोल
हा बघ आधी हाय काय आले वाटतं बाहेर.
बस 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 थांब, भेटेल असला ते. नाही रे, होता हो का होत असलं तर बाहेर येईल बघ कुठेतरी.
नाही.
दोन होते.
हो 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 हो, अरे खूपच मासा हा बघ काय मळी आहे, सगळा बाहेर पळाला, तिकडेच पळाला.
ते पाणी.
हे पाणी बरोबर आहे ना आंघोळीला?
हो.
खोल डीप आहे ते, मजा येईल आंघोळीला, मजा येईल आंघोळीला.
काय ते
हो, ये अच्छा पाणी नहीं, ये अच्छा है, पूरा ये दिसतो.
मासे पण लागतील ह्याच्यात.
10-15 मिनिटं राहू दे इथे. चल, पहिली भवानी इथे झाली आपली.
पातकी लागली, पातकी काय लागले, 2-3 मासे लागले. मळी खूप होता, सगळा मळी तिकडे गेला त्यांना. ह्याच्यात पाणी एकदम मस्त आहे, आंघोळ करायला होईल, पण जरा मासे पकडूया आधी, नंतर आंघोळ करूया. तर मळी खूप होते, आता दगडातून बाहेर निघतील तेव्हा 4-5 तर मासे लागले ऑलरेडी. हा इकडे आंघोळ करतोय, बुडकी मार बुडकी मार. गरम आहे ना पाणी?
थंड आहे.
<laughs> तर ही कोंड आपण उन्हाळ्यातून उपसतो, डो उपसून मासे पकडतो ना. स्टार्टिंगला पहिला हा डो उपसतो, कारण हा उपसायला होतो, पाणी असलं तरी फिरवता येतं पाणी तिकडून. आणि कांडाळा पण तिकडे टाकले त्या पाण्यात, तिकडे नंतर जाऊया, मासे लागतील तिथे.
के अंदर सोए गया.
ह्याच्यामध्ये पण ना मासे बरेच आहेत हा. हे बघा मळी बघा, ह्या तोंडावर कसले येतात ते बघा, चांगली साईज आहे, मोठे मोठे मळी आहेत मस्तपैकी, ते बघा. पण तर कांडाळ टाकलात ना तुम्ही की गायब होतात कुठे. ती बघा वाले बघा केवढी, ती बघा गेली सटकन, मोठी वाले होती बाहेर आलेली. तर मे मध्ये ना एंडिंगला ह्याच्यामधून पाणी असतं, इथे पाणी असतं, इथे पाणी असतं. ह्या मोठ्या मोठ्या कोंडी राहतात तशाच. मग आपण उपसतो डोह, इकडे उपसायला येतो. आणि इकडे ना सावली आहे, ऊन नाही पडत, तर पाणी एकदम थंड आहे आणि एक नंबर वाटतं, एकदम गारगार वाटतं. खाली बघूया या कांडाईला मासे किती लागले. कांडाईला मासे थोडे तरी लागले असतील, 10-12 तरी लागले असतील मला वाटतं, कारण मासे खूप होते त्याच्यात. तर हे पाणी हलतं दिसते तुम्हाला, हे बघा, हे सगळे पानकोळी आहेत, पाण्यावर तरंगणारे खूप आहेत.
मला वाटतं मासे ना खात नाही त्यांना, नाही तर पातकांनी खाल्लं असतं त्याला. दुसरा कीटक पडला ना पाण्यात की लगेच पातकू किंवा दांडकी असते ना आपली, ती लगेच उचलते. ह्यांना खात नसणार, त्यांची टेस्ट वगैरे वेगळी असणार. इथे टाकली होती आपण कांडाळ आणि मासे लागलेच असतील ह्याला थोडेफार तरी. होय बरेच लागलेत वाटतं रे ना, 10-12 तरी आम्हाला लागलेत वाटतं. आता काय करतो, कांडाळ तशीच गोळा करून आणतो, बघूया किती लागलेत ते. एवढे पण लागले नाहीत अमोल, तिथे फक्त 3 दिसत आहेत, तिकडे 2-3 दिसत आहेत, बाकी मासा बाहेरच नाही पडला वाटतं. कुठे? होय होय, काय आहे दांडक्या पाताडे असतील.
हेच आहे पाताळी. बघा 1 2 3,
कुठे आहेत? मळी आहे, मळी आहे येड्या तो, मळी आहेत. ती दांडकी आहे मोठी एक.
तिथे 2 आहेत.
मळी आहेत तिकडे, मळी लागलेत मध्ये मध्ये रे, बरेच लागलेत रे मळी बाई.
हे का हलतायत हा ते
हां ते बघा तिथे तर 3 आहेत, ते बघ तिथे लाईनी तर 3 आहेत तिथे. आणि आता डायरेक्ट कांडाच काढतो, नंतर दाखवतो तुम्हाला मासे किती आहेत कांडायला. मासा एखादा सुटला तरी चालेल, एकदम दाखवतो तुम्हाला.
आत्ता आली बघ आण काय ते एकदाच काढून बाहेर.
आणतो बघतो, लागलेत बरेच लागले तिथे, एकदाच काढूया काय ते नाही बाहेर सुक्याला बसून.
हा
बरेच आहेत, बरेच आहेत, बरीच गँग टोपली आहे ना अमोल, बरीच गँग टोपली आहे.
होय, हे एवढीशा जागेवर 5-6 वाटते आहेत.
काय?
ह्या एवढ्या जागेवर इकडच्या
होय होय,
तिथेच खाली गेली होती ना.
मोठे लागले.
चांगली साईज लागली. 2-3 सुटून पण जातील अशी काढायची म्हटल्यावर, पण असे कसे मासे कळणार किती लागलेत ते.
हो ते तर आहे.
डायरेक्टच जमा करून आणले आहे. हा बघा माल किती आहे. तर बरेच लागलेत हे बघा, ह्याच्यामध्ये आतमध्ये पण आहेत, हे बघा मस्त लागलेत. मगाशी खालती नाही सापडले होते, इथे भरपूर लागलेत. हे आता सगळे सोडवायला पाहिजे एका लाईन मध्ये. हे मासे सोडवायचं काम डेंजर आहे, पानं पण आहेत त्याच्यात. तर एका लाईनी सोडवूया, कुठे कुठे मासे गेलेत बघूया. हा पहिला मासा दांडकी आहे.
तर मासे कांडाईतून सोडवताना हिची एकदम सावकाश सोडवायचे, नाहीतर कांडाळ फाटते. हे धागे असतात ना कांडायचे, एकदम पातळ असतात. तशी जुनी आहे कांडाळ, साधारण साधारण फाटली तर चालता. <laughs> बरेच मासे पकडलेत. हा मळी आहे, हा बघा, हा एक मळी आहे, चांगली साईज आहे.
मोठी साईज आहे.
हा बघा, एकदम जिवंत फडफडीत मळी. ही दांडकी बघ कसली आहे,
मोठी आहे.
एकदम मजबूत अडकली. चकचकीत दांडकी. ही पातकी, दांडकीमध्ये आणि पातकीमध्ये फरक असतो. पातकी अशी पातळ असते थोडीशी, कलर पण वेगळा असतो. आपल्याकडे याला पातकी बोलतात. आणि दांडकी थोडीशी जाड असते ही बघा, आणि कलर पण चेंज आहे थोडासा. इथे मळी लागले दोन, पाटोपाट. भावबंद होते वाटतं ना, एकत्र टाकले.
हा,
<laughs> तर बराच वेळ लागेल एवढे मासे काढायला. सगळे मासे काढतो आणि नंतर दाखवतो किती मासे पकडलेत. शेंगटी दाखवतो सांगतो तुम्हाला ती एक. ही बघा, शेंगटी एकच भेटली. आणि ह्या शेंगटीचे काटे ना एवढे जालिम नसतात. खाडीतल्या शेंगटीचे काटे असतात ना ते थोडेसे विषारी असतात. ही आपल्या व्हाळातली शेंगटी, हिचे काटे एवढे जालिम नसतात. खाऱ्या पाण्यातली शेंगटी असते ना, तिचे काटे लागले ना तर हात सुजतो, पण हिचे काटे लागले तसा विषय नाही होत एवढा. ह्याच्यात एवढे मासे भेटले कांडाईला, मस्त आहेत. आणि मळ्यांची साईज ह्याच्यात मोठी मोठी होती बघा, मस्त मस्त मळे आहेत.
20 एक तरी आहेत.
तर वाटले होते 10-15 भेटतील, पण 10-15 पेक्षा जास्तच असतील. शेंगटी एकच भेटली मग अशी दाखवली ती. आणि मळी मस्त आहेत. दांडका पण भेटले 2-3 मस्त. एक ही बघ, एक 3 दांडका भेटल्या. मळी जास्त भेटले, खवळे नाही होते ह्याच्यात, खवळे दोनच भेटले बघा. तर हे खाली पकडले एवढे, म्हणजे एवढे मासे भेटले बघा. एकदा कालवण होईल सुसाटमध्ये.
ऐकले.
तर चला पिशवीत भरूया. आंघोळ करायची बाकी आहे ना अजून,
पाणी बाकी आहे ना.
आंघोळ करायची बाकी आहे ह्याची अजून. कुठे जाऊया खाली? तर तिकडे आपण खाली बंधाऱ्यात गेलो ना सकाळी स्टार्टिंगला, तिकडे जाऊया आंघोळ करायला. तिकडे 2-3 बुडक्या मारूया, तिथे ऊन पण असेल. आणि मग नंतर घरी जाऊया. इकडून आपण गेलेलो मगाशी, इकडे पाणी मस्त आहे. तर हे थोडंसं उंच आहे, इकडे जरा आंघोळ करूया थोडीशी. उतार, उडी मार याच्यात, उंच आहे काय बघ. येय
नको, लय खोल आहे.
खोल नाही, हे बघा इकडे पाणी खोल आहे, इथलं ना सिमेंट गेले वाहून, तर इथे खोल आहे पाणी थोडंसं. हे बघ कडेला खोल आहे, कडेला त्या.
हा लय खोल आहे.
हे मस्त आहे आंघोळ करायला.
उडी मारली उडी. हा अमोल बाय.
एक नंबर आंघोळ केली. हा डुबकतोय अजून. तर पाणी मस्त आहे, मध्ये मध्ये खोल आहे, कारण जो सिमेंटचा बेस होता ना प्लेन, तो मधला गायब झालाय, तर तिथे मस्त खोल झालंय पाणी. ह्या साईडला तसाच आहे, त्या साईडला पण तसाच आहे. नजारा खूप मस्त आहे, वरती पण बरंच पाणी आहे, भारी वाटतंय एकदम. वातावरण खूप भारी आहे इकडचं, आजूबाजूचं. तो काही येत नाही. ए चल समुद्रावर जायचा ना.
मजा येते.
मजा आली. कशी वाटली आंघोळ? पाणी कसं आहे इकडचं गावाचं?
चांगलं आहे.
हो आमचो माणूस आहे ना, काय आंघोळ केला नाही हो, भिजलो पण नाही साधारण. पण मासे पण बघितलात, बरेच पकडले. अमोल ॲक्च्युली सकाळीच आला, फिक्स नव्हतं, मला पण माहीत नव्हतं, पण मी एकटा तरी येणारच होतो नाही तर मासे पकडायला इकडे कांडाईने. बरेच दिवस आम्ही समुद्रावर मासे पकडत होतो, बोललो व्हाळात आज जाऊन मासे पकडूया, मजा आली पण आंघोळ पण केली एक नंबर अशी. तर आता घरी जाऊया, हा व्हिडिओ इथे एंड करूया. तर व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटू लवकरच एका नवीन व्हिडिओमध्ये. धन्यवाद.